Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर बघूयात उद्या निफ्टी बँक, निफ्टी 50 कसे वर्क करतील. तर मित्रांनो, माझ्यासमोर आहे निफ्टी बँकचा डेली टाईम फ्रेमचा चार्ट. जर आपण इथे बघूयात, मार्केट फ्रायडेला गॅप डाऊन झालं, ऑलमोस्ट खूप पॉईंट गॅप डाऊन झालं, 500 पॉईंट जवळजवळ गॅप डाऊन झालं. इथे बघू शकाल, मार्केट होतं 53,077ला आणि डायरेक्ट गॅप डाऊन झालं 53,825, 135पासून इथपर्यंत गॅप डाऊन झालं. एक मिनटाच्या टाईम फ्रेमवर आपल्याला क्लिअर कळेल ॲक्च्युली नक्की किती. हां, गॅप डाऊन झाला आणि इथून मार्केटने मुवमेंट दिली, म्हणजे सेम तेच ऑलमोस्ट एक 500-600 पॉईंट गॅप डाऊन झालं होतं. एक मार्केटने अपसाईड मुवमेंट दिली, जेणेकरून 52,491पासून 87 म्हणजे 400 पॉईंट परत एवढी अपसाईड मुवमेंट दिली. आता जर आपण पुन्हा डेली टाईम फ्रेमवर येऊयात तर आपल्याला इथे दिसतंय, की मार्केटने हा एक छोटासा असा गॅप क्रिएट केले आहे. डेली टाईम फ्रेमवर आपण जर बघत असू, म्हणजे तसा ह्या पिन पॉईंटपर्यंत आलेला आहे मार्केट, पण इथे जर 53,088 हा छोटा अजून गॅप बाकी आहे. ठीक आहे, तर 15 मिनटाच्या कॅन्डलवर येऊयात आपण. 15 मिनटाच्या कॅन्डलवर जर आपण बघू तर एक छोटासा असा डब्ल्यू पॅटर्न बनवायचा मार्केटने प्रयत्न केलेला आहे. आता हे बघूयात. हां, ठीक आहे, 53,000 इथपर्यंत, 714, 731 इथपर्यंत, आणि मार्केटवरती गेलं. हा जो आहे आपला रेजिस्टन्स झाला 53,633. त्यानंतरनं एक मुवमेंट मिळाली 3च्या दरम्यान आणि खूप लोकांनी असे ज्यांनी शॉर्ट केलं होतं मार्केटला त्यांचे स्टॉपलॉस मार्केटने खाल्ले, कारण शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी असते आणि त्या सुट्टी असल्यामुळे ह्यांचे जे प्रायजेस असतात कॉलचे किंवा पुटचे, त्यांनी सेल केले असतात, ते खाली खाली पडतात. मग त्यांच्यामुळे ह्यांना प्रॉफिट होतं, जे कोणी सेलर असतील कॉलचे किंवा पुटचे.
त्यामुळे मार्केट त्यांचं प्रॉफिट कमी व्हावं म्हणून अपोजिट डायरेक्शनला वर्क होतं. आणि खूप अशी मोठी कॅन्डल झाली, 502पासून ऑलमोस्ट 730पर्यंत मोठी कॅन्डल झाली, म्हणजे 500चा सपोर्ट घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा जो आहे हा सपोर्ट खूप मोठा महत्त्वाचा आहे, 52,500च्या आसपास. 52,500 म्हणजेच त्याच्या आसपास प्लस मायनस 20-30 पॉईंट होतच राहतात, कारण हे मार्केट आहे बरोबर 52,500, तर 52,500पासूनच वरती जाईल असं होत नसतं. ठीक आहे. तर आता आपला मंडेला काय, म्हणजे मंडेला काय विचार होऊ शकतो. आता एक ही जी लाईन आहे हे 52,809, इथे बघा खूप वेळा मार्केटने रेजिस्टर, इथे बघा तुम्ही बघत असाल इथे हा मार्केट इथून खाली आलं, परत छानपैकी हाच सपोर्ट घेतला, परत हाच सपोर्ट घेतला. ठीक आहे. आता एकदा रेजिस्टन्स, आधीचा रेजिस्टन्स इथे झाला होता, नंतर दोन वेळा त्याने सपोर्ट घेतला आणि तिसऱ्यांदा परत तिथूनच त्याने रेजिस्टन्स घेतला. तर आता आपली पहिली मेन इम्पॉर्टंट लेवल आहे 52,809. जर 52,809 ब्रेक करेल तर मग पुन्हा पुन्हा टार्गेट 53,818 185पर्यंत येऊ शकतं, 53,185 जर 52,809ला मार्केटने ब्रेक केलं तर. पण आता हे कसं आहे, जर मार्केट म्हणजे बँक निफ्टी ह्याच्या आसपास ओपन झाली तर 52,730च्या आसपास ओपन झाली आणि मार्केट वरून आलं, आपण एक इथे ड्रॉ करून बघूयात. समजा इथे आसपास ओपन झाली, मार्केट वरून खाली आलं, तर हाच सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाण्याची आशंका जास्त आहे, प्रोबॅबिलिटी जास्त आहे. ठीक. जर मार्केट इथंच ओपन झालं तर, जर मार्केट इथंच ओपन झालं, डायरेक्ट गॅप अप झाला ओपन, ठीक आहे, मग कदाचित इथून इथून पुढे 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 वरती जाऊ शकतं. ठीक आहे, सोमवार आहे, वरती जाऊ शकतं. आणि जर गॅप डाऊन झाला, डायरेक्ट पुन्हा इथे गॅप डाऊन झाला, तर हा आता इथूनच मार्केट वरती गेला तर हा पण सपोर्ट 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 असू शकतो. ठीक आहे. काय होऊ शकतं, जर गॅप डाऊन ओपन झाला तर हा सपोर्ट घेऊन मार्केट वरती घेऊन परत हा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केट खाली येऊ शकतं आणि ह्या रेंजमध्ये पुन्हा अडकू शकतो, ह्या दोन्हीच्या रेंजमध्ये. आणि जर गॅप अप ओपन झालं तर हे मार्केट सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाऊ शकतं, किंवा कदाचित अजून एक आहे की किंवा इथेच या 52,809च्या आसपास ओपन येऊन परत खाली येऊन ह्याचा सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो, किंवा हा ब्रेक केला तर पुन्हा इथपर्यंत खाली येऊ शकतो. तर निफ्टी बँकमध्ये हा प्रकार होऊ शकतो. चला आपण आता निफ्टी 50मध्ये बघूयात. निफ्टी 50मध्ये तसा सेम पॅटर्नच झालेला आहे, पण जशी बँक निफ्टीने मुवमेंट खूप कमी दिली, निफ्टी 50ने मुवमेंट खूप जास्त दिली होती. जर आपल्याला आता हा बघा, हाच 24,350च्या आसपास मार्केट थांबलं आणि सेम जसं की मी आत्ता बोललो निफ्टी बँकमध्ये तो रेजिस्टन्स ब्रेक करेल, तर इथे तसा त्याने ब्रेक केला.
ऑलमोस्ट 100 पॉईंटच्या आसपास गेला, 284पासून इथपर्यंत थोडाफार त्या आसपास गेला. आता आपलं पहिलं टार्गेट इथपर्यंत असू शकतं, जर मार्केट उद्या डायरेक्ट 24,353च्या आसपास ओपन झालं तर. 24,353च्या आसपास ओपन झालं तर 24,400 आपलं टार्गेट येऊ शकतं. पुन्हा आपण ते ड्रॉइंग घेऊन बघूयात आणि तीन कंडिशन बघूयात. जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर डायरेक्ट इथं ओपन होऊ शकतो, कारण की कधी कधी शेवटच्या वेळेत मार्केटला वरती घेऊन जातात, तर एक लास्ट मुमेंट असते फक्त स्टॉपलॉस हंट करण्याची आणि मग मार्केट आपलं परत जसं रेग्युलर वे आहे तशा रेग्युलर वेने चालू राहतं. तर जर गॅप डाऊन झालं तर इथं होऊ शकतं, तर इथं पुन्हा सपोर्ट घेऊन थोडंफार वरती जाऊ शकतं आणि ह्याला रेजिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतो. जर मार्केट इथे कुठेतरी, आता हा आपला रेजिस्टन्स होता, ब्रेक केला मार्केटने ना, तर कदाचित हा सपोर्ट होईल आणि मार्केट इथं सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो किंवा रेजिस्टन्स जर सपोर्ट तो ब्रेक केला, पुन्हा खाली आपल्या 24,205पर्यंत येऊ शकतो. आणि जर गॅपअपच झाला, डायरेक्ट इथंच गॅपअप झाला तर डायरेक्ट पहिल्या वरती आहे जे आहेत 24,400पर्यंत ह्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो आणि मार्केट पुन्हा खाली खाली येऊ शकतो. आणि इथे जर समजा मार्केटने टाइमपास केला थोडा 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 आणि पुन्हा ब्रेक केला तर मग आपल्याला 24,500 हेही टार्गेट मिळू शकतं सोमवारच्या दिवसात. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक स्टॉक आहे, म्हणजे माझा एक अभ्यास आहे, मला असं वाटतं की तो तुमच्याशी शेअर करावा. डायनॅमिक प्रोडक्ट, तर भारत डायनॅमिक्स नाही, हा नाही, डायनॅमिक प्रोडक्ट कसं DYNPRO, हां, डायनॅमिक प्रोडक्ट. हां, तर आपण डेली टाईम फ्रेम येऊयात आणि बघा, मार्केटने खूप दिवस असं कन्सोलिडेशन केलं. तुम्ही बघत असाल हा कधीपासून कन्सोलिडेशन, ऑलमोस्ट 2022पासून कन्सोलिडेशन आहे. ठीक, तर 2022पासून कन्सोलिडेशन करतो आहे मार्केट. इथून असा असा असं वरती ब्रेक केला, पण पुन्हा थांबतोय, पुन्हा एकदा ब्रेक केला, पुन्हा थांबतोय आणि आता खूप छान अशा व्हॉल्यूमने मार्केटने ब्रेकआउट दिलेलं आहे आणि ऑलमोस्ट त्याला त्या दिवशी जर अप्पर सर्किटच लागलं होतं. तर जर मार्केटने स्वतःचा हाय ब्रेक केला तर मिनिमम टार्गेट आपलं मिनिमम 420पर्यंत येऊ शकतं. intraday आपण इथे प्लॅन बघू शकतो, करू शकतो 420पर्यंत. पण जर आपल्याला लाँग टर्मच्या पर्स्पेक्टिव्ह विचार करायचा असेल तर 420ला एकदा का त्याने ब्रेक केला आणि 421, 425च्या वरती जर राहायला लागला तर परत आपलं टार्गेट असं 500पर्यंत येऊ शकतं. म्हणजे हे 497 म्हणजेच 500पर्यंत येऊ शकतं. आणि त्यालाही ब्रेक केला तर मग परत जिथून मार्केट पडलं होतं 698, 700च्या आसपास जाऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.